तर कसा आहे मित्रांनो मोरांचा आवाज? रोज सकाळी आम्ही अशा या मोरांच्या आवाजानेच उठतो. अलाराम लावायची तर आम्हाला अजिबातच गरज नाही. आणि अशी दिवसाची सुरुवात झाल्यावर आणखीन काय पाहिजे? मग मी सकाळी लवकर चाललो होतो कोल्हापूरला. जाता जाता लहानपणीची आठवण झाली. सकाळच्या शाळेला जर चुकून वेळ झाला तर मग काय, शाळेत गेल्या गेल्या शिट्टीला बांधलेल्या दोरीने सर आम्हाला हाणायचे. तेव्हा वाटायचं की मोठेपण लवकर यायला पाहिजे. आणि आता तरी आम्ही मोठेपणाला कंटाळून गेलो आहे. आणि त्या ढगाच्या मागून सूर्यप्रकाश पहा, एक नंबर पडला होता. गाडी चालवायला मजा येत होती. त्याच्यानंतर जसं नवीन नवरीला माहेरची ओढ असते तसं आम्हाला गाडीवाल्यांना ट्रिप सुरू करायच्या आधी एका चांगल्या पंपाची ओढ असते. त्याच्यामुळे आम्ही राठोडच्या पंपावर डिझेल वगैरे टाकलं. त्याच्यानंतर कोल्हापूरमधल्या पेट सिटी लॅबजवळ आलो. इथे जर तुम्हाला टेस्ट करायची असेल तर किस्सा पूर्ण भरलेलाच पाहिजे. खूप पैसा लागतो इथे. सामान्य माणसाचं तर हे कामच नव्हं. त्याच्यानंतर मग कोल्हापुरात काय बारीक बारीक पाऊस सुरू झाला. आमचं सर्व इथं काम आवरलं. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो कोगनोळी येथील विराज जंक्शन येथे. हे खूप मोठं आहे आणि फक्त तुम्ही इंटिरियर तर पहा, एक नंबरचं इंटिरियर आहे आणि आतमध्ये गेम्स वगैरे पण भरपूर आहेत. मग काय कांद्याचा उत्तापा वगैरे मागवला, पटपट पंधरा मिनिटात मी सगळं संपवलं. त्याच्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.